नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. साक्री शिर्डी महामार्गावर सटाण्याजवळच्या यशवंत नगर येथे काल रात्री पुन्हा अपघात घडलाय. या भागात काही महिन्यांपासून अपघातांची मालिका सुरू असून अनेक वाहनधारक जखमी झाले आहेत. आमचे प्रतिनिधी यांनी या ठिकाणी जाऊन ग्राउंड रिपोर्ट घेतला असता समोर आले आहे की अचानक समोर येणारा डिवायडर, सूचना फलकांचा अभाव तसेच अपूर्ण राहिलेल्या साईडपट्टींची कामे ही या अपघातांना कारणीभूत ठरत आहेत. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही प्रशासन आणि संबंधित ठेकेदाराकडून कोणतीही प्रभावी उपाययोजना केली जात नाही, अशी खंत व्यक्त केली जाते आहे. अपघात रोखण्यासाठी तातडीनं सुरक्षा व्यवस्था करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. काय आहेत ह्या अपघाताची नेमकी कारणं, ही जाणून घेणार आहोत आपण आमच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून. साक्री शिर्डी महामार्गावरील सटाणा शहराच्या बाहेर असलेल्या यशवंत नगरच्या डिवायडर जवळ एक अपघात झालेला आहे. काल रात्री एका ट्रकने या डिवायडरला एक धडक झालेली आणि या धडकीमध्ये आपण बघू शकतो या वाहनाचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हा अपघात नेमका कशामुळे झाला आहे, काय झालं, या ठिकाणी या परिसरातील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कारण ह्या परिसरामध्ये गेल्या हे डिवायडर बसवल्यापासून अनेक अपघात झालेले आहेत, लहान मोठ्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात अपघात घडलेले आहेत. यामागची नेमकी कारणं काय आहेत आणि इथल्या नागरिकांना काय वाटते की अपघाताची नेमकी कारणं कोणती असतात? यशवंत नगर आणि औंदाण्याचे ग्रामपंचायतचे सरपंच पवार साहेब आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की हा प्रकार नेमका काय आणि ते सतत अपघाताचे कारण काय आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
हे अपघाताचं कारण असं आहे की हा साक्री तर शिर्डी महामार्ग आहे, ट्रॅफिक खूप असते. हा रस्त्याचं अपूर्ण काम आणि हे त्याच्यात टाकलेले डिवायडर, कारण रस्ता अपूर्ण असताना त्यांनी आधी डिवायडर टाकून दिले आहेत आणि रात्रीच्या वेळेस त्यांना कलर वगैरे नाही, झेब्रा पट्टा नाही, क्रॉसिंग नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या गाड्यांच्या लक्षात येत नाही. तरी हे जे मध्ये डिवायडर टाकलेले आहेत ना, ते त्यांनी काढून घ्यावे. रस्ता काम पूर्ण झाल्यानंतरच ते टाकावे. आणि हे जे खोदून ठेवलेले आहेत 6 महिन्यापासून, याच्यामुळे इतके त्रास होऊन राहिले की ओव्हरटेक करत असताना मोटरसायकलवाल्याचा अपघात होतो किंवा गाडीला गाडी ठोकली जाते. तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे अशी मी विनंती करतो.
आपले स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत नेमकी या अपघाताची जी मालिका चालली ही कुठल्या कारणांमुळे चालली, कुठल्या समस्यांमुळे चालली आणि काय वाटतं नेमकं आपल्याला?
काय झालं, गेल्या 6 महिन्यापासून हा रस्त्याचं काम रखडलेलं आहे. या रस्त्याच्या कामात जे दुभाजक टाकले ते दुभाजक कोणाच्या लक्षात येत नाही आणि वाहन त्याच्यावर येऊन धडकतात. हे सगळे आम्ही स्थानिक रहिवाशांकडून रोड प्रशासनाला सांगू इच्छितो की रोड पूर्ण होईपर्यंत हे दुभाजक तुम्ही काढून घ्यावे, अन्यथा हे तुम्ही काढून बंदही केले तरी आम्हाला चालतील, परंतु हे दुभाजक इथे ठेवू नका, याच्यामुळे लोकांच्या जीविताला धोका निर्माण होत आहे, याची प्रशासनाने दखल घ्यावी.
या ठिकाणी एक वाहन चालक पण आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून समस्या जाणून घेणार आहोत. या रस्त्यावर सतत होणाऱ्या अपघातात वाहन चालकांना नेमकी कोणती समस्या येते, काय आपल्याला या ठिकाणी वाटतं?
या रस्त्यावर येताना ज्यावेळेस मागून गाडी येते त्यावेळेस हे डिवायडर अचानक येतं. हे अचानक डिवायडर दिसतच नाही. रस्ता छोट्या असल्या कारणाने, त्याचं काम अपूर्ण असल्या कारणाने मागून जी गाडी येते त्या मागच्या गाडीवाल्याला हा डिवायडर दिसतच नाही. हा डिवायडर दिसत नसल्यामुळे अचानक गाडी त्याच्यावर चढून जाते किंवा एखादा चुकून ओव्हरटेकला लागला, समोरून रस्ता मोकळा दिसतोय, गाडी ओव्हरटेकला लागली तर तो अचानक डिवायडर आल्यामुळे ती गाडी इकडे तिकडे न जाता डायरेक्ट डिवायडर जाऊन आदळते. त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात इथं ऍक्सिडेंट होत आहेत. आता कमीत कमी हा 15वा ऍक्सिडेंट इथं झालेला आहे. याच्यात 4-5 ट्रक आहेत, नंतर फोर व्हीलर गाड्या आहेत, नंतर मोटरसायकल आहेत. खूप प्रमाणात ज्या दिवसापासून डिवायडर टाकलेला आहे त्या दिवसापासून खूप जास्त प्रमाणात ऍक्सिडेंट झालेला आहे.
ठिकाणी अपघाताच्या या यशवंत नगर परिसरामध्ये ज्या अपघाताची मालिका सुरू आहे ही कशामुळे आहे, आपण त्याची कारणं जाणून घेतलेली आहे. आपण बघत आहोत की ह्या रस्त्याची अवस्था काय आहे. ह्या रस्त्याच्या अगदी साईड पट्टीला आपण आलो तर या साईड पट्ट्या यांचं काम झालेलं नाही आहे, काम अपूर्ण स्थितीत आहे, परंतु मध्ये डिवायडर आहे आणि हे डिवायडर या अशा अपघातांना कारणीभूत ठरत आहेत असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. ह्याच डिवायडरचा प्रश्न अतिशय गंभीर बनला आहे. नागरिकही त्रस्त झालेले आहेत. रात्रीच्या वेळेस हा डिवायडर वाहन चालकांच्या लक्षात येत नसल्यामुळे रात्रीच्या वेळेस असा अपघात होतो. कडे प्रशासनाने लक्ष द्यावं, ठेकेदाराने लक्ष द्यावं. जर त्यांनी लक्ष दिलं नाही तर कदाचित एखादा जीव गेल्यानंतर लक्ष देणार का, असा प्रश्नही नागरिकांचा आहे. त्याच बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज 24. भगवान पवारसह मी भैयासाहेब माळी.